नमस्कार, मी संदीप खळे. आज कल्याण लोकसभेचा आढावा घेण्यासाठी उल्हासनगर या ठिकाणी आलेलो आहोत. नक्की कल्याण लोकसभेची निवडणूक कशी होते? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वैशाली दरेकर यांच्यामध्ये ही मुख्य लढत होत असून नक्की कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. उल्हासनगरमध्ये आपण आहोत आणि येथील नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. नक्की हवा कुणाची आहे आणि कोण निवडून येईल याबाबत मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला? कुठले आहे तुम्ही?
काय बात कर?
कहाँ के तुम?
वालधुनी.
यहाँ के उम्मीदवार कौन है?
यहाँ के अपना प्रशांत शिंदे, एकनाथ शिंदे के लड़के.
श्रीकांत शिंदे और वैशाली दरेकर, किसकी हवा है?
वैशाली दरेकर.
वैशाली दरेकर क्यों?
क्योंकि वो जीत सकती, लेडीज है.
लेडीज सीट है. तो उनके पिताजी सीएम है, उनकी भी ताकत बड़ी है, तो भी कैसे दरेकर आ सकती है?
क्योंकि हम लोगों को इधर काम चाहिए. यहाँ पे जो है, जो सब पूरा जो रोड वगैरह काम, ये सारी चीज़ें, जो गरीबी दूर करना है, हर एक चीज़ दूर करना है, इसके लिए हम लोगों को वही चाहिए.
उनका निशानी क्या है?
उनकी निशानी मशाल है.
मशाल है, उद्धव ठाकरे की मशाल.
जी, उद्धव ठाकरे की मशाल.
उद्धव ठाकरे जी को साथ देंगे?
जी, हम लोग उद्धव ठाकरे के सब हर कोई
उम्मीद से उनके साथ में हम.
क्यों उद्धव ठाकरे के
अरे, बहुत अच्छे आदमी हो.
क्योंकि उन्होंने कोरोना में हर एक चीजों की मदद की, हर इंसान की मदद की, सबका.
उनके पास ये नहीं है कि कौन हिंदू है, कौन मुसलमान है, वो सबको एक समान तरीका समझ के चलते हैं.
उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे जी को मात दे सकते हैं?
नहीं.
उनको भारी पड़ सकते हैं क्या?
हाँ, भारी पड़ सकते हैं.
पड़ेगी बेशक, हम तो.
अजून काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. इथे निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
श्रीकांत शिंदे, दरेकर मॅडम.
श्रीकांत शिंदेचं काम कसं राहिलेलं आहे खासदार म्हणून?
काम चांगलं आहे त्यांचं तसं.
परंतु त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडले आणि पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यामुळं उद्धव ठाकरेंची सहानुभूती आडवी येईल का त्यांच्या विजयाच्या?
तसं तर हे चुरशीचीच वाटते निवडणूक, पण तरी पण सहानुभूती टाईप वाटते जरा.
उद्धव ठाकरेंची सहानुभूती आहे वैशाली दरेकर तर एकदम साध्या उमेदवार आहेत, त्या टफ देऊ शकणार नाही असं बोललं जातं.
असं वाटतंय. टफ देऊ शकत नाही असंही म्हणता यायचं नाही आणि थोडस जरा हेच आहे.
प्रकाश आंबेडकरांनी मध्ये विधान केलं होतं, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेनी फिक्सिंग करून ही सीट दिलेली आहे, दरेकरांची साधी सीट दिलेली आहे.
नाही, त्या बाबतीत नाही आपल्याला सांगता.
तुम्हाला वाटतं का फिक्सिंग आहे म्हणून?
नाही, तसं तर वाटत नाही.
नाही वाटत. उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळेल?
मिळू शकते.
तुम्हाला काय वाटतं, दोन उमेदवारांपैकी कोणता उमेदवार चांगला आहे?
आपल्याला काय माहिती नाही.
बरं, तुम्ही जे सीट घेऊन जाता तर चर्चा कोणाची असते तुमच्या रिक्षामध्ये?
जास्त करून उद्धव ठाकरे यांचीच असते.
उद्धव ठाकरेंची असते का उद्धव ठाकरेंची?
100%.
एकनाथ शिंदेची का नसते चर्चा?
आता आपण सांगू शकत नाही, इलेक्शन येते ना.
श्रीकांत शिंदे मोदींसोबत आहे, त्याचा फायदा होईल का?
सांगू शकत नाही, इलेक्शन येते.
मोदींसोबत आहे, त्याचा फायदा होईल?
नाही, मला नाही वाटत.
मोदी फॅक्टर चालेल या निवडणुकीत?
हे जर झाला तर श्रीकांत शिंदे जे त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यावर, आणि आता ह्या निवडणुकीमध्ये दरेकर मॅडम आणि ह्या यांच्या थोडीशी सुरत.
मोदी फॅक्टर चालणार नाही.
तुम्ही मोदी फॅक्टर मला नाही वाटत चालेल, कारण मोदीविषयी बरेच नाराज आहेत.
मागच्या दोन निवडणुकीमध्ये मोदी फॅक्टर चालला होता, परंतु या निवडणुकीत मोदी फॅक्टर चालेल असं वाटत नाही, असं सर्वसामान्यांची मतं येत आहेत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
हो, माहिती आहे.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार
श्रीकांत शिंदे. अजून दुसरं काही एवढं माहिती नाही.
वैशाली दरेकर उमेदवार आहेत.
वैशाली दरेकर का?
उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेची लढाई असं वाटतंय का तुम्हाला?
तेवढं काय अनुभव नाही.
महिला म्हणून दरेकरांना मतदान होईल का महिलांचं?
होईल ना, का नाही होणार, होईल ना.
तुम्ही इथलेच आहेत का?
नहीं.
का के?
उत्तर प्रदेश.
यहाँ पे वोटिंग करते हैं क्या?
वोटिंग इधर का नहीं, उधर का.
उधर काय? निवडणूक सुरू आहे, निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
हो.
कोण उमेदवार आहेत?
नाही, आम्ही तिकडच आहे.
कुठे?
भाडे घेऊन आलोय.
कुठे आहे तू?
मुरबाड साईड.
मुरबाड साईड. कपिल पाटील.
कपिल पाटील.
कोणाची हवे, बाळामामांची का कपिल पाटील?
बाळा मामा.
बाळामामांची. का बरं?
काय चांगलं आहे.
चांगला. 20 तारखेला मतदान आहे, माहिती आहे का? कोणत्या केंद्रावर करता मतदान तुम्ही? माहित नाही. मशाल आणि धनुष्यबाण याच्यामध्ये लढाई, कोणासोबत जातील लोक, काय वाटतं?
मसाल करतो, मसाल.
मशाल. कोणाची मशाल?
शिवसेना, उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंच्या मशाली सोबत जातील का लोक?
सोपा जाते ना.
त्यांच्या विरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे उभा आहे. श्रीकांत शिंदे सोबत नाही जाणार का सर्वसामान्य लोक?
काय बोलू आता?
नाही, तुमच्या चर्चा पडत असेल ना कानावर, काय वाटतं? दोन होता का तुम्ही?
हो.
कोण उमेदवार आहेत?
आमच्या इथे
हा.
महाविकास आघाडीचे वैशाली दरेकर आणि महाआघाडीचे ते शिंदे.
श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे तुमचे विद्यमान खासदार आहेत, तर त्यांचं काम कसं होतं?
काम आहे, काम त्यांनी केलेलं आहे, परंतु कसं आहे, काही गोष्टी अशा असतात त्या बोलायच्या नसतात. त्यांच्या कामाच्या बद्दल काही चिंता नाही, परंतु आपल्याला बदल करायचा आहे, केंद्रामध्ये बदल करायचा आहे, एवढंच म्हणा.
मोदी सरकार नकोय.
हा.
एकनाथ शिंदे त्यांचे वडील आहेत, ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे आहेत असं म्हटलं जाते. ही लढाई उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे आहे. मग जाणवतं का तसं?
आम्हाला नाही जाणवत.
नाही जाणवत. दरेकर ज्या उमेदवार आहेत त्या खूप सर्वसाधारण आहेत एकनाथ शिंदेच्या समोर, त्या टफ देऊ शकणार नाही अशी ही चर्चा आहे.
चर्चा आहे, परंतु कसं आहे, जे मतदाता आहे त्याच्या मनात वेगळं आहे, परंतु तो दाखवत नाही. जरी त्यांची गर्दी, त्यांचे या लोकांचं कसं असतं की रॅली वगैरे निघली तर रॅलीमध्ये भरपूर शक्ती प्रदर्शन करतात. ते काय शक्ती प्रदर्शन काय आहे ते प्रत्यक्ष आम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये सांगण्यासारखं नाही. जे कोणी पैसे देऊन बोलत.
हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे कल्याण, तो उद्धव ठाकरेंसोबत राहील का?
राईट. 100%.
राहील. तुम्हाला काय वाटतं, शिवसेनेचा बालेकिल्ला राखण्यात उद्धव ठाकरे यशस्वी ठरतील का?
नाही, शिवसेनेचाच रे.
राहील.
हा.
आणि धनुष्यबाण मात्र नाही उद्धव ठाकरेंकडे, मशाल आहे.
नाही,
मग पारंपरिक मतदार धनुष्यबाणासोबत जाईल का?
नाही, मशाल सोबत, मशाल.
मशाल सोबत. तर काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे, दरेकरांची की शिंदेची?
श्रीकांत शिंदे.
का बरं श्रीकांत शिंदे वाटतात तुम्हाला?
श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदेच्या कडे सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी एकनाथ शिंदेकडे गेलेले आहेत. त्यामुळे सगळे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे असो, मी राष्ट्रवादीचे आहे, सगळे कार्यकर्ते.
कोणत्या राष्ट्रवादीचे तुम्ही?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट.
शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकत्र आहेत, काँग्रेस त्यांच्या सोबत आहे आणि सहानुभूतीची लाट आहे महाराष्ट्रात बोललं जातं शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना, त्याचा काही परिणाम दिसेल का इकडे?
आजच्या जमान्यात सहानुभूती कोणाकडेच नसते साहेब. हे नेते लोक जातात, ते आपल्या फायदे जाते जातात, त्यांना कोणी सहानुभूती देईल का?
मोदी सरकारवर नाराजी आहे, त्याचा तोटा होईल का श्रीकांत शिंदेना?
मोदी सरकारची जोपर्यंत नाराजगी आहे, पण श्रीकांत शिंदेचा एवढा बालेकिल्ला आहे, त्या नाराजगीला ते मात करून जिंकून येतील.
श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदेने उद्धव ठाकरेंना सोडलंय, त्याच्यामुळे त्यांच्यावर रोष आहे सर्वसामान्य शिवसैनिकांचा असं बोललं जातंय, तसं वातावरण आहे का?
जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यांनी रात्रंदिवस एवढं काम केले का पब्लिकचा रोष हिरावून गेला, विसरून गेले रोष.
त्यांनी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना सोडायला पाहिजे होतं का?
ते तर मी सांगू नाही शकत, मी त्या पक्षाचा नाहीये.
काय वाटतं काय वाटतं तुम्हाला?
मी त्या पक्षाचा नाही, त्याबद्दल नाही बोलू शकत मी.
शरद पवारांना अजित पवारांनी सोडलंय, योग्य झालं का?
त्यात काही ना काही आहे.
राष्ट्रवादी कोणाची, शरद पवारांची का अजित पवारांची?
आता निवडणूक आयोगाने डिक्लेअर केलं तर निवडणूक आयोगाला आपण खोटं नाही म्हणू शकत ना.
मग मतदार ठरवतील काय वेळेस राष्ट्रवादी कोणाची?
मतदार तर ठरवतेच ना. आता आमचे
निकालानंतर मग ठरवलं जाईल ना की राष्ट्रवादी कोणाची?
तसं काही नाही. शरद अजितदादांकडे खूप कार्यकर्ते गेले.
तुम्हाला काय वाटतं, कल्याण लोकसभा मतदारसंघ एकनाथ शिंदेसोबत राहील की उद्धव ठाकरेंना साथ देईल?
हे थोडी सांगू शकतो साहेब. आता हे काय लोक पब्लिक आहे, पब्लिक कुकडे जाणार हे थोडी बोलू शकतो कोणी.
चर्चा कोणाची?
केसर सध्या शिंदेची आहे, कोणी बोलतो दरेकर बाईची आहे. आता हे थोडी बोलणार, त्यावर आता 4 तारीखलाच माहीत पडलं त्याचा निकाल आल्यावर.
दरेकर तर खूप साधे आहेत, मतं घेतील?
वा वा, घेऊ शकतात ना, काय नाही घेतील, घेऊ शकतात.
आता त्यांचं काय, त्यांचे काही पब्लिकवर अवलंबून आहे ना. आता काय पब्लिक आहे, मी थोडी बोलू शकतो की बा दरेकरला एवढे पडतील किंवा संजयला एवढे पडतील, हे नाही बोलू शकत ना.
पब्लिक आहे, सब जानते है.
पब्लिक करेल ना काही करायचं, आपण नाही काही करू शकत ना, आपण नाही बोलू शकत काही.
तुम्ही मतदान करणार ना?
वा वा, करणार ना मी मतदान.
कोणत्या केंद्रावर मतदान करणार?
आता माझं इथं आहे कुठं 205 मध्ये विठ्ठलवाडीला.
नेते लोक त्यांच्या स्वार्थासाठी करतात सगळे.
अजून काय काय?
नेते लोक हे त्यांच्या स्वार्थासाठी केले, पब्लिकचा विचार करत नाही. जो मतदान करतो त्याचा विचार करत नाही हे लोक. ज्यावेळी आता मतदान केलं तो निवडून येतो, मग त्या पब्लिकचा विचार करतो का तो?
ज्या मतदारांनी निवडून दिलं त्यांचा मत विचारात नाही घेत.
विचारच घेत नाही.
आता फोडाफोडीच्या राजकारणात तेच झालं का?
हा, तेच झालं, दुसरं काय.
अजून काही नागरिकांशी बोलूया. नक्की काय परिस्थिती याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करतो. मतदान करता का तुम्ही?
हो.
कोणत्या केंद्रावर?
मी बदलापूरला.
बदलापूरला. कोणाची हवा आहे बदलापूरला?
आहेत पाटील.
कपिल पाटील.
कपिल पाटील.
बाळामामाची हवा नाही?
बाळमामाची आहे, पण आता काही जसं जसं ज्यांचं ज्यांचं हे आहे.
शिलाई मशीन पण आहे यावेळेस, शिलाई मशीनची आहे का हवा?
शिलाई मशीन पण आहे.
इथे कल्याणमध्ये कोणाची हवा आहे, श्रीकांत शिंदेची का वैशाली दरेकरांची?
इकडं नाही, त्याला नाही सांगता येत जास्त.
तर तुम्ही कुठे मतदान करता?
मी माझं गाव आलो.
कोणत्या गावाला?
पाथर्डी.
पाथर्डी. मग निलेश लंकेंना ची हवा होती की सुजय विखेंची?
निलेश लंके.
निलेश लंकेंची हवा होती. येतील का निलेश लंकेला निवडून?
हो.
येतील. तुम्ही कुठे मतदान करता?
उल्हासनगर.
उल्हासनगर. कोणाची हवा आहे?
शिंदे साहेब.
श्रीकांत शिंदे. उद्धव ठाकरेंना सोडलंय त्यांनी, इलेक्शन अवघड जाईल का?
नाही, अजिबात नाही.
का बरं?
त्यांनी आतापर्यंत जेवढे कामं केलेत त्याच्यामुळे त्यांना अवघड जाणं शक्यच नाही.
त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं, त्याच्याबद्दल नाराजी आहे का लोकांमध्ये?
ते आम्हाला नाही सांगता येत.
नाही, फिरताना जाणवतं का?
आम्ही कट्टर शिंदे समर्थक आहेत. आम्हाला बाकी काय
का बरं शिंदेचं एवढं समर्थन?
ते करतेत गोरगरिबासाठी एवढं. कल्याण लोकसभेत त्यांनी केलंय, भरपूर कामं केलेत.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागलेली माहिती आहे का?
हा,
निवडणूक लागलेली माहिती आहे का? मतदान करता तुम्ही कोणत्या केंद्रावर?
ठीक आहे, इथे शाळेपाशी लागतो, गावडी शाळे.
आता श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांच्यामध्ये प्रामुख्याने लढत होते, तर कोणता उमेदवार तुमची कामं करू शकेल असं वाटतं तुम्हाला?
आता सध्या श्रीकांत शिंदेच आहे.
श्रीकांत शिंदे. त्यांनी खासदार म्हणून यापूर्वी कामं केलेत त्या भागात?
हा, केले, काम केले.
वैशाली दरेकर कशा आहेत उमेदवार म्हणून?
आहे आता पण जास्त आता ह्यांचीच चालू आहे ना.
श्रीकांत शिंदे.
हा, श्रीकांत शिंदे.
उद्धव ठाकरेंना सोडलंय श्रीकांत शिंदेनी, त्याचा काही तोटा होईल?
त्याचं काय सांगता, खोटं काय सांगता येत नाही आता दोघांचं, आता माहिती पण नाही आपल्याला.
म्हणजे पारंपरिक शिवसेनेचा मतदार आहे, तो उद्धव ठाकरेंसोबत राहील की एकनाथ शिंदेसोबत?
आता सध्या एकनाथ शिंदेच चालू आहे सगळे.
मतदान करता का तुम्ही? मतदान करता का?
मराठी नहीं आता मेरे को।
वोटिंग करते हैं क्या आप?
हाँ, करते हैं ना।
कौन से केंद्र पर करते हैं?
कांग्रेस।
इलेक्शन चल रहा है अभी, श्रीकांत शिंदे और उद्धव ठाकरे जी की उम्मीदवार है दरेकर, किसके साथ जाएंगे लोग?
अभी जिसके साथ जाए पब्लिक, जिसको चॉइस करे।
तुमको कौन अच्छा लगता है, उद्धव ठाकरे या एकनाथ शिंदे?
उद्धव ठाकरे।
उद्धव ठाकरे. उनका क्या निशानी क्या है?
धनुष।
धनुष तो एकनाथ शिंदे जी के पास गया है.
अच्छा, धनुष तब तो मेरा मेरा गांव का वोटिंग है ना।
गाव का वोटिंग है. इथलेच आहेत का? मतदान करता का? हो. आता जो उमेदवार आहेत, कोणता उमेदवार चांगला वाटतोय तुम्हाला?
आता जे भेटेल त्याला करावं लागेल.
पारंपरिक मतदार एकनाथ शिंदेसोबत जाईल की उद्धव ठाकरेंसोबत जाईल शिवसेनेचा?
आम्ही तर शिवसेनेला देतो जास्त करून.
कोणत्या शिवसेना?
हे आपल्या इथेच.
उद्धव ठाकरेंची काय एकनाथ शिंदेची?
उद्धव ठाकरे.
काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक आता थोडी वेगळी, शिवसेना विरुद्ध शिवसेनाच आहे. तुमच्याकडे जे ग्राहक येतात कुणाची चर्चा करत असतात?
आता याच्यामध्ये काय शिवसेना शिवसेना आपसमध्ये लढलं दुसऱ्याचा फायदा होऊन जाणार, याच्यामध्ये काय भरोसा नाही. साधा आता शिंदे गट यायला पाहिजे.
एकनाथ श्रीकांत शिंदे यायला पाहिजे.
श्रीकांत श्रीकांत.
उद्धव ठाकरेंची हवा नाही का इकडे?
इथे एवढी दिसून येते त्यांची हवा एवढी.
पारंपरिक जे मतदार आहेत शिवसेनेचे, ते उद्धव ठाकरेंना करतील मतदान का एकनाथ शिंदे?
उद्धव ठाकरे जो सैनिक आहे ते तर त्यांनाच करणार.
उद्धव ठाकरे.
हा, ते तर कट्टर आहे, त्यांनाच करणार.
बीजेपीचा मतदार मतदान करेल का श्रीकांत शिंदे?
नाही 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 नाही, विजय ना.
करता का? मतदान करता का?
आता मला टाइम नाही.
मतदान करता का तुम्ही?
हो.
मग इथं कोणत्या उमेदवाराची हवा आहे?
आमचं ते भिवंडी.
भिवंडी. कोणाची हवा आहे, कपिल पाटलांची की बाळामामाची?
बाळ्यामामा.
कोणतं चिन्ह आहे बाळामामाचं?
तुतारी.
का बरं बाळामामांची एवढी हवा आहे?
त्यांनी 10 वर्षात केलंच काय कपिल पाटील?
कपिल पाटलांनी काही केलं नाही. अपक्ष उमेदवार आहे शिलाईवाले, त्यांची पण हवा आहे ना?
नाही.
नाही.
बाळ्यामामा.
बाळामामा. लोकसभेची निवडणूक सुरू आहे, कोण उमेदवार आहे माहिती आहे तुम्हाला?
नवीन आहे.
नवीन आहे. मतदान करते की नाही तुम्ही? नाही करत.
नवीन.
कौन से गाव में?
अरे, उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश. मतदान करता का तुम्ही?
हा, करतात ना.
आता जी लढत आहे श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर, मग कशी चालू आहे प्रचार यंत्रणा, कशी चालू आहे?
नाही, आम्ही ऍक्च्युली नेमकी ऑफिसला जातो सकाळी आणि रात्री येतो, तर माहित नाही, म्हणजे खरं माहित नाही ऍक्च्युली काय.
नरेंद्र मोदी की उद्धव ठाकरे, कुणाला लोक पसंती देतील इथे?
नाही सांगता येत.
काय सॉरी.
तुम्हाला काय वाटतं?
काय बोलतात?
इथे श्रीकांत शिंदे यांना साथ देतील लोक की दरेकरांना देतील? एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे, कुणासोबत जातील लोक?
एकनाथ शिंदे.
का बरं एकनाथ शिंदे?
त्यांचा ऍडव्हर्टाईज प्रचार वगैरे खूप स्ट्रॉंग आहे.
खूप स्ट्रॉंग आहे. उद्धव ठाकरेंना भारी पडतील का ते इथे?
हा, इथं तर भारी पडतीलच ना, कारण का ती ज्यांची कॅन्डिडेट आहे वैशाली दरेकर, इकडे त्यांचा एक पण रॅली नाही झाला, काही प्रचार वगैरे काही एवढा आहे.
गरीब उमेदवार आहे का?
नाही, गरीब उमेदवार आपण कसं बोलू शकतोय बस.
आपण कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आणि येथील लोकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. वैशाली दरेकर की श्रीकांत शिंदे, नक्की कोणाला या भागातील लोक निवडून देतील याचा छोटासा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल संदीप खळे, कल्याण, उल्हासनगर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.